गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह देशामध्ये होत असलेल्या 17व्या लोकसभा निवडणुकीतील हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचं गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे सोमवार 8 एप्रिल रोजी इचलकरंजी शहरात आगमन होत आहे. याच दिवशी काँग्रेस कमिटीत प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. तर गुढीपाडव्याचा शुभमुहूर्त साधत सत्यजित पाटील सरुडकर हे विविध मान्यवर संघटना, घटक पक्ष, विविध असोसिएशन यांच्या भेटीगाठी घेऊन सर्वांशी संवाद साधतील अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर यांनी दिली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या वतीने सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ते लवकरच इचलकरंजीला भेट देणार आहेत. त्यांच्या दौऱ्याबाबत शुक्रवारी शहर काँग्रेस कार्यालयात इंडिया आघाडीतील प्रमुखांची बैठक झाली. या बैठकीत शिरोळचे माजी आमदार उल्हास पाटील यांनी मार्गदर्शन केलं. सत्यजित पाटील हे सोमवार 8 रोजी सायंकाळी 5 वाजता इचलकरंजीत येतील. आगमन होताच शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून रॅलीने शहर काँग्रेस कार्यालयात येतील. त्या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न होणार असून सत्यजित पाटील सोमवारी शहरात मुक्काम करणार आहेत. मंगळवार 9 रोजी गुढीपाडव्याच्या निमित्ताने ते सकाळपासून शहरातील विविध मान्यवर संघटना, घटक पक्ष, विविध असोसिएशन प्रतिनिधी यांच्या गाठीभेटी घेऊन संवाद साधणार आहेत, असं बावस्कर यांनी सांगितलं. बैठकीस जिल्हाप्रमुख वैभव उगळे, मदनराव कारंडे, प्रताप होगाडे, सागर चाळके, संजय कांबळे, भरमा कांबळे, प्रकाश मोरबाळे, सदा मलाबादे, प्रमोद खुडे, बाबासू कोतवाल, शशिकांत देसाई, नितीन जांभळे, महादेव गौंड, सयाजी चव्हाण आदी उपस्थित होते.